ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या राजकीय चर्चांवर पुण्यातही दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलाय. पण प्रत्यक्ष मनपा निवडणुकीमध्ये हा उत्साह मतं मिळवण्यात यशस्वी ठरेल का? या दोन्ही पक्षांची पुणे शहरातली राजकीय ताकद सत्तेत येण्या इतपत आहे का? बघूया पुण्यात दोन्ही पक्षांच्या ताकदीवरचा एक ग्राउंड रिपोर्ट.
ठाकरे बंधूंच्या मनोमिलनावर पुणेकरांमध्ये काय वातावरण? एकत्र आल्यास नेमका राजकीय फायदा किती? ठाकरे बंधू एकत्र, मनपा निवडणुकीत चित्र बदलणार? मराठीच्या मुद्द्यासाठी आयोजित केलेल्या विजयी मेळाव्याच्या मंचावर ठाकरे बंधू एकत्र येत असल्याच्या पार्श्वभूमीवर मराठी माणूस एकवटल्याचं चित्र राज्यातल्या जिल्ह्या जिल्ह्यात शहरात दिसतंय. आगामी पुणे महापालिका निवडणुकीत या बंधू एकत्रीकरणाचा नेमका किती आणि काय परिणाम होईल हे काळच ठरवेल. पण दोन हजार सतराच्या पुणे मनपा निवडणुकीत शिवसेना आणि मनसे दोघांची बेरीज बाराच्याही पुढे जात नाहीये. त्यात गेल्या काही वर्षात घडलेल्या पक्षांतरामध्ये शिवसेनेचे पाच नगरसेवक दोन महिन्यांपूर्वी भाजपवासी झाले, तर मनसेचे पुण्यातले फायर ब्रँड नेते वसंत मोरे सर्व निवडणुका लढवत व्हाया वंचित सरतेशेवटी ठाकरे सेनेत डेरे दाखल झाले. त्यामुळे ही बेरीज वजाबाकी केल्यानंतर आजमितीस शिवसेना युबीटीकडे अवघे चार आणि मनसेकडे साईनाथ बाबर यांच्या रूपानं एकच नगरसेवक उरलाय. तेव्हा या दोघांच्या एकत्र येण्यानं पुणे मनपातलं संख्यात्मक राजकीय चित्र फार काही बदलणार नसलं तरी दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मात्र नक्कीच उत्साहाचं भरतं आलंय.
भविष्यात आगामी महापालिका निवडणुकीत दोन्ही पक्ष एकत्रित आले तर संख्यात्मक दृष्टीने विचार केला तर फार मोठा फायदा होईल अशी परिस्थिती आत्ता तरी नाहीये. प्रामुख्याने कोथरूड असेल, कसब्यातला काही भाग असेल, कोथरूड मतदारसंघातला काही असेल किंवा कात्रज असेल, कोंढवा असेल आणि वडगाव शेरीतला काही पॉकेट्स असेल जिथे या दोन्ही पक्षांची ताकद आहे.
पुणे महापालिकेत सध्या दोन्ही पक्षांच्या नगरसेवकांची संख्या बऱ्यापैकी कमी झालेली असली तरी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं तळागाळातला मूळचा ठाकरे प्रेमी शिवसैनिक नक्कीच सुखावलाय. त्यांच्या पक्षांना मिळणारा मराठी मतांचा टक्का नक्कीच वाढेल असं जाणकारांना वाटतंय.
मध्यवर्ती भागामध्ये आणि काही उपनगराच्या काही पॉकेट्समध्ये मराठीचा आग्रह धरणारी मंडळी आहेत. तिथे उपन परप्रांतीयांचा जो उपद्रव निर्माण झालेला आहे त्या तो मोडून काढण्यासाठी शिवसेना आणि मनसे पाहिजे असं तिथल्या मराठी माणसाचं मत आहे. कदाचित तिथं जर मिळालं चांगलं तर हे दोघं एकत्र येतील तर मताची होणारी विभागणी टळली जाईल आणि दोन्ही मिळून एकत्र आले तर यांना चांगल्या जागा मिळू शकतात हे मात्र निश्चित.
शिवसेना युबीटी आणि मनसे महापालिका निवडणुकीत एकत्र लढली तरी स्वबळाच्या बेंडकुळ्या दाखवणाऱ्या भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला सत्तेत येण्यासाठी झुंजवू शकतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. चंद्रकांत फुंदे, झी चोवीस तास, पुणे.